नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं दर्जी फाउंडेशनच्या Gopal Darji sir Jalgaon live channel मध्ये स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थी, पालक ग्रामीण भागातून दर्जी फाउंडेशन जळगावला येतात. आता रोजगार ही एक सगळ्यात मोठी समस्या झालेली आहे आणि रोजगाराच्या समस्येला एक कुठेतरी खुणवाट किंवा कुठेतरी एक ऑपॉर्च्युनिटी देण्याचा प्रयत्न आपण दर्जी फाउंडेशनच्या माध्यमातून करावा असं पालकांचा एक आग्रह होता. आणि ग्रामीण भागामध्ये ठीक आहे, तुम्ही UPSC, MPSC, mock interview असेल, सिव्हिल सर्व्हिस परीक्षा असतील, स्थापत्य अभियांत्रिकी असेल, CAPF असतील किंवा बँक PO सारख्या क्लास 1 क्लास 2 परीक्षांचंच नॉलेज देतात. तर आमच्या ग्रामीण भागातील मुलांसाठी आठवड्याला तरी एकदा तुम्ही पोलीस भरती सारख्या किंवा सरळ सेवा परीक्षा सारखा पेपर घेऊन त्यांचं विश्लेषण करा. म्हणून एक आपण गरीब, होतकरू, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असलेल्या आणि ग्रामीण भागातील खास करून युवकांसाठी दर शनिवारी 3:30 वाजता एक आपण सेशन घेतोय, तो साप्ताहिक सराव पेपर घेतोय, जेणेकरून आमच्या महाराष्ट्रातील जी हजारो लाखो मुलं भरती करतात, सरळ सेवेच्या परीक्षा देतात, त्या मुलांना कुठंतरी न्याय, त्या मुलांची जाणीव, समाजाचं देणं असेल, समाजाबद्दल ऋण फेडण्याचा छोटासा प्रयत्न दर्जी फाउंडेशनच्या माध्यमातून आपण करतोय, याचा मला खरा आनंद होतोय. आपल्याला बघितलं असेल की 100 प्रश्न 100 गुण या पद्धतीचा एक आमची टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे आणि त्या मार्गदर्शनाचा फायदा विद्यार्थ्यांना नक्की होईल. म्हणून प्रत्येक शनिवारी 3:30 वाजता आपण सज्ज राहायचं, तयार राहायचं, वही पेन घेऊन, आणि आम्ही सगळी दर्जी फाउंडेशनची टीम तुमच्या सहकार्यासाठी येणार आहोत. जो साप्ताहिक पेपर असे प्रत्येक शनिवारी तुम्हाला पेपर मिळाला म्हणजे अर्थात एका वर्षाला 52 पेपरचा सराव विद्यार्थ्यांचा होईल, हे फक्त लक्षात ठेवा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून विद्यार्थी त्याला लाईव्ह येतील, त्यांचा फायदा विद्यार्थ्याला होईल आणि ती भूमिका आपल्याला तपासायची आहे. तर चला, जास्त विलंब न घेता मी आमच्या सगळ्या टीमला आमंत्रित करतो आणि सांगतो, आता प्रत्येक शनिवारी 3:30 वाजता सरळ सेवा व पोलीस भरती पेपर 100 गुणांचा विश्लेषणासह आणि डिस्क्रिप्शन बॉक्सला आम्ही त्याची पेपरची लिंक सुद्धा टाकणार. ज्या मुलांचा मिस झाला असेल तुम्ही इतर मुलांना सुद्धा हे शेअर करून त्यांना जाणीव करून द्या. गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी व्याकरण असेल, जीके असेल, विज्ञान असेल, हे सगळे घटक सरळ सेवा आणि पोलीस भरतीच्या दृष्टिकोनात अत्यंत महत्वाचे असतात, ते तुम्हाला आम्ही देत आहोत. धन्यवाद. चला भेटूया, आता पुन्हा पेपर सुरू करूया. Thank you.
तर बघा, नमस्कार, दर्जी फाउंडेशन यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आजच्या पेपरचं आपण विश्लेषण स्टार्ट करू. तर पहिला प्रश्न असा होता, 8 नंतर संख्या दिली होती 7, 7 नंतर होती 12, 12 नंतर होती 33, 33 नंतर होती 128. आता याच्यात जर बघितला तर पहिली 8 ही संख्या आहे, म्हणजेच 8चा गुणाकार हा एकदा केला होता, म्हणजे 8 गुणिले 8 केल्यानंतर 8च येतं आणि त्याच्यामधून -1 केल्यानंतर ही दुसरी संख्या मिळत होती 7, बरोबर. 7 नंतर संख्या जर बघितली तर 7चा गुणाकार हा 2 वेळा करायचा होता, म्हणजे 7 दोन्ही होतं 14, 14 मधून जर -2 केली संख्या तर तुम्हाला संख्या मिळेल 12. तर त्या 12 संख्येनंतर पुढची आहे 12 नंतर तुम्हाला दिले 33, म्हणजेच की जी 12 संख्या आले तर त्या 12 गुणिले 3 म्हणजेच 12 त्रिक 36, त्यामधूनच -3 म्हणजेच ही 33 संख्या येते. आता हे तुम्हाला जर बघितलं तर वजाबाकी कशी स्टार्ट होते, -1 -2 -3 चालू होते. आता पुढे त्याप्रमाणे 33 ही आलेली आहे, म्हणजे 33 गुणिले जर 4 केले तर 4 त्रिकम 12 म्हणजेच की 2 येईल इथे, त्या 4 1 येईल, परत 4 28. आता 128 काय करायचे, आता गुणाकार जर बघितला 1 2 3 4 म्हणजेच तो गुणाकार काय करायचा होता, 128 संख्या मिळते, त्यालाच गुणिले 5 म्हणजेच आता पंचे जर बघितले तर 40 म्हणजेच की 0 येईल, आता 4 येईल, परत 5 गुणिले 10, 10 आणि 4 म्हटले तर 14 म्हणजे 4, आता 5 1 5 आणि 1 6 म्हणजे 640 होईल. आता 640 आल्यानंतर जर आपण बघितले -1 -2 -3 -4 म्हणजे इथे -5 म्हणजे इथे किती यायला पाहिजे, 7 संख्येनंतर जे तुम्हाला आहे तर ती 5 आहे, म्हणजे संख्या कमी होते तर परत वाढते 7, परत त्यानंतर आहे 17, त्यानंतर आहे 63. आता पहिली संख्या 7 गुणिले 1 करा, म्हणजे 7 गुणिले जर 1 केले तर संख्या किती मिळते, 7च मिळते. आता त्यामधून -2 केल्यानंतर ही संख्या आपल्याला किती मिळेल, 5 ही संख्या मिळेल, बरोबर. आता पुढे 7च संख्या आहे म्हणजे 5 संख्या आपल्याला मिळाली आहे, 5 गुणिले 2 म्हणजे 10 होईल, त्यामधूनच जर -3 केले तर आपल्याला परत ही 7 संख्या मिळते, म्हणजे 7 5 परत 7 संख्या आहे. आता मिळालेली संख्या 7, त्याच संख्येला गुणिले 3 म्हणजे 7 त्रिक 21. आता वजा 2 वजा 3 म्हणजेच वजा 4, म्हणजे 21 वजा जर 4 केले तर किती येतात 17. आता ही 17 संख्या मिळाल्यानंतर आपल्याला संख्या किती आहे 63. आता 63 म्हणजे काय, जी तुम्हाला 17 मिळाली, 17 गुणिले 4 म्हणजे 17 चौक किती येते 68, बरोबर. 68 मायनस जर 5 केली तरच तुम्हाला इथे मिळेल 63 म्हणजे 63. आता 17 गुणिले 4 आपण केली, पुढे संख्या दिली तुम्हाला 63, म्हणजे 63 गुणिले किती करणार आपण 5, का 1 2 3 4 त्यानंतर 5. आता 5 1 15 म्हणजेच की पहिला जो अंक येतो 5, आता परत 1, 5 सक 30 आणि 1 31 म्हणजेच किती आले 135 झाले. आता 135 मिळाल्यानंतर मायनस संख्या किती केली बघा. आता 63 गुणिले 5 म्हणजेच की 7 5 5 त्रिक 15 म्हणजेच की 5, त्याच्या परत 1, परत 5 सक 30, 30 आणि 1 31, बरोबर. जी संख्या तुम्हाला मिळते किती 63 आहे. आता 1 2 3 4 म्हणजे 63 गुणिले 5, 5 त्रिक 15 म्हणजेच की 5, त्याच्या परत 1, 5 सक 30, 30 आणि 1 31 होतात, बरोबर. म्हणजे संख्या किती मिळते 315. आता मायनस किती केले 2 3 4 5, म्हणजे इथे मायनस किती करू आपण 6 मायनस करू, म्हणजे तुम्हाला किती मिळेल 309 मिळेल. म्हणजे 309 हे पर्याय क्रमांक 3 त्याचं हे उत्तर आहे. समजलं? तर पुढचा प्रश्न तिसरा. तर तिसऱ्या प्रश्नाकडे आपण जाऊ. तिसरा प्रश्न काय सांगतो, तर तिसऱ्या प्रश्नामध्ये आहे 50 क्वेश्चन मार्क 61 89 154 आणि 280. आता 280 आहे म्हणजे जर संख्यामध्ये बघितलं तर आपल्याला काहीतरी डिफरन्स तिथे बघायला मिळेल. आता डिफरन्स म्हणजेच काय, जर पहिल्या बघितला तुम्ही 61 आणि 89 मध्ये बघा कितीचा डिफरन्स आहे, 89 आणि 154 मध्ये कितीचा आहे बघा, आणि 154 आणि 280 मध्ये कितीचा आहे बघा डिफरन्स. आता पहिल्या संख्ये दुसऱ्या संख्येमध्ये तुम्हाला 61 अधिक जर 28 केले तर हे 89 मिळेल. म्हणजे दुसऱ्या संख्येमध्ये कितीचा डिफरन्स आहे तर 28चा आहे. 89 ते 154 जर बघितला तर त्यामध्ये डिफरन्स एकूण जातो तर तो 65 हा तुम्हाला डिफरन्स मिळेल. आता 65 नंतर 154 नंतर 280 आहे म्हणजेच तुम्हाला इथे डिफरन्स जो मिळेल तर तो 126 चा मिळेल. म्हणजे 154 अधिक 126 280, 89 अधिक 65 म्हणजेच की 154, 61 अधिक 28 म्हणजेच 89. आता हे मिळाल्यानंतर पुढे बघा, आता इथे तुम्हाला काय की या यांच्यामध्ये डिफरन्स कितीचा आहे तो बघायचा. आता पहिला त्यांच्यामध्ये जर डिफरन्स बघितला, पहिला 11चा आहे, 28 आहे, 65 आहे. मग आता त्याच्यामध्ये डिफरन्स जर पहिला असेल तर तो डिफरन्स हा यांच्यामध्येच असेल, या दोघांच्या मध्ये, परत या दोघांच्या. आता 28, 65 आणि 126. 28 काय आहे, 27 कशाचा घन आहे, 3चा आहे, बरोबर. 64 कशाचा आहे जर बघितला, 4चा घन आहे. 126 कशाचा बघितला तर 5चा घन 125 आणि त्याच्यामध्ये प्लस म्हणजे घन प्लस 1चा त्याच्यामध्ये डिफरन्स आपल्याला बघायला मिळतो. म्हणजेच की पहिला जर बघितला 3चा घन, 4चा घन आणि 5चा घन प्लस 1 प्रत्येकात केले म्हणजे 3चा घन 27 प्लस 1 28, 4चा घन 64 प्लस 1 म्हणजे 65, 5चा घन 125 प्लस 1 म्हणजे 126, बरोबर. आता 3चा घन आहे म्हणजे इथे डिफरन्स कितीचा घनाचा असेल, 2चा घन. 2चा घन किती असतो, 8, म्हणजे किती याच्यात डिफरन्स येईल 9. म्हणजे याच्यात जर 9चा डिफरन्स म्हणजे 61 मायनस जर 9 केले तर तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल 51, 52 उत्तर मिळेल त्याचं. म्हणजे पर्याय क्रमांक 1 नंबर हा त्याचं उत्तर असेल. पुढचा चौथा प्रश्न 17, 19, 25, 37 क्वेश्चन मार्क आणि परत आहे 87. आता 17 नंतर 19 आहे म्हणजे इथे पहिल्यांदा या संख्या ओळखा. संख्या काय आहे, प्रत्येक जर संख्या बघितल्या तर प्रत्येक संख्यामध्ये काहीतरी बदल आपल्याला मिळतो. आता पहिल्या दोन संख्यांमध्ये बदल जो आहे तर तो 2, 2 नंतर 19, 19 नंतर आहे 25 म्हणजे 6. आता त्याच्यानंतर बदल जो येतो तर तो 5 7 म्हणजेच की 12. आता परत इथे आपल्याला संख्या पाहिजे की किती बदल. आता याच्यामध्ये 2 नंतर किती आहे 6, या दोघांच्या मध्ये बदल परत आहे 4, परत या दोघांच्या मध्ये आहे 6, म्हणजेच या दोघांच्या मध्ये 4 6 म्हणजेच 8 असेल. म्हणजेच 2 अधिक 4 6, 6 अधिक 6 12, 12 अधिक 6 म्हणजेच 20, म्हणजे इथे कितीचा असेल 20, म्हणजे 37 अधिक 20 म्हणजेच तो प्रश्न येतो 57 हे त्याचं उत्तर आपल्याला मिळेल. समजलं? तर पर्याय क्रमांक हा तिसरा त्याचा आपल्याला उत्तर मिळेल. आता चौथा बघा, चौथा झाल्यानंतर पाचवा प्रश्न आहे की त्याच्यासाठी 11, 14, 19, 28 आणि 43 आहे, बरोबर? 43 आहे. त्याच्यानंतर क्वेश्चन मार्क आपल्याला दिलाय. आता क्वेश्चन मार्क दिल्यानंतर आपल्याला ओळखायचा संख्या कोणत्या आहे. आता संख्या कोणत्या आहेत, जर त्या संख्या बघितल्या कोणत्या वाटतात आपल्याला, की जर या सगळ्या संख्या बघितल्या तर इथे आपण बघितलं इथे आपल्याला घनसंख्येच्या जवळची प्लस 1 वाटतं. आता याच्यामध्ये डिफरन्सच असेल, म्हणजे पहिल्या संख्येमध्ये डिफरन्स काय आहे म्हणजे त्याला आपण मराठीमध्ये फरक म्हणतो. 11 नंतर किती आहे 14, म्हणजे डिफरन्स किती 3. 14 नंतर किती आहे 19, म्हणजे डिफरन्स किती 5. 19 नंतर आहे 28, म्हणजे डिफरन्स किती 9. आता पुढे बघा, पहिला डिफरन्स येतो 2, परत येतो डिफरन्स 4. आता 28 नंतर 43 आहे, म्हणजे त्याच्यामध्ये डिफरन्स किती आहे तर तो 15. या दोन संख्यांमध्ये 15 डिफरन्स आहे. आता 15 डिफरन्स असल्यानंतर तर 15 डिफरन्स असल्यानंतर 3 5 9 15 आहे, बरोबर? पहिला डिफरन्स 3 5 9 15. आता यांच्यामध्ये डिफरन्स किती आहे, पहिली जर बघितली तर 2 डिफरन्स आहे, 5 नंतर 9 आहे म्हणजे त्याच्यामध्ये 4चा डिफरन्स आपल्याला मिळतो. 9 नंतर 15 म्हणजे त्याच्यामध्ये 6चा डिफरन्स आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे की फरक त्याच्यामध्ये. आता बघितलं आपण 11 अधिक 3 म्हणजे की 14, 14 अधिक 5 म्हणजे 19, 19 अधिक 9 म्हणजे 28. आता या संख्येमध्ये 2 4 6 बदल आहे, म्हणजे या संख्येचा तो बदल असेल तर तो 8चा असेल. आता 8चा बदल म्हणजेच काय, जर बघितले 9 अधिक 6 15, म्हणजेच 15 आणि 8 23, म्हणजे 43 अधिक 23 म्हणजे की 66 हे त्याचं आपल्याला उत्तर मिळेल, म्हणजे पर्याय क्रमांक 3. समजलं? त्यानंतर पुढे पुढचा क्वेश्चन V X Z, त्यानंतर आहे Q S U L N P G I K. आता जर त्याच्यात आपल्याला काय लिहावं लागतं, त्यालाच आपण म्हणतो की आपल्याला ABCD लिहावी लागते. म्हणजेच की अशा प्रकारे लिहायची, ज्याला आपण टेबल म्हणतो. 1 2 3 4 पुढे 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13. आता हे आपल्याला असं लिहावं लागतं. आता 13 झाल्यानंतर 14 इकडे यायचं नाही, तर इथेच या 14 15 16 18 19 20 21 22 23 24 25 आणि त्यानंतर 26. ही ABCD आपण अशी लिहितो. ही अशा प्रकारे आपण ABCD लिहितो. आता हे लिहिल्यानंतर एक लक्षात ठेवा की 13 अंकच असे लिहायचे, 13च्या अपोजिटच 14 आला पाहिजे. म्हणजे 13 14 15 16 असे उलट येईल, म्हणजे एकच्या अपोजिट हा 26च आला पाहिजे, म्हणजे एच्या अपोजिट हा झेडच आला पाहिजे. आता बघा जर सोडवायचं म्हटलं तर आता बघा तुम्हाला दिले काय V X Z Q S U L N P G I K. आता त्याचं जर आपण जर डायरेक्टली म्हटलं जर उत्तर किती घेतले म्हणजे आन्सर की नुसार जर बघायचं म्हटलं तर पर्याय क्रमांक चौथा हा त्याचं उत्तर असेल, परंतु BDF हे त्याचं उत्तर. परंतु का घेतलं BDF तर बघा पहिल्यांदा V नंतर काय आहे Q, Q नंतर N, N नंतर G. आता V नंतर कुठे आलोय आपण Q वरती आलो, बरोबर. Q कुठे आहे म्हणजे पाठीमागे जर बघितलं V पासून Q म्हणजे V count करायचं नाही, सोडून द्या. 1 2 3 4 5 म्हणजेच आपण V नंतर हे Q जे आलंय तर ते -5 ने आलं. आता Q नंतर परत L म्हणजे 1 2 3 4 5 म्हणजे हे आपण पाठीमागे किती ने आलो -5. आता L नंतर G, म्हणजेच 1 2 3 4 5 म्हणजेच किती? -5. आता जी नंतर परत -5 येणार अक्षर काढा, 1 2 3 4 5, म्हणजे इथे पहिला अक्षर कोणतं यायला पाहिजे? बी. आता बी पहिला अक्षर असणारा पर्याय कोणता आहे? एकच आहे, तर तो चौथा पर्याय. म्हणून उत्तर सुद्धा तेच, पुढचं सोडवायची पण गरज लागत नाही. समजलं? तर पुढचा क्वेश्चन, तर पुढचा जर क्वेश्चन बघितला आपण तर BEH, तर BEH आहे. त्यानंतर आहे KLQ TWZ, हे त्याच्यात आपण बघितले. तर आता त्याच्यात बघा, आता बी नंतर काय आहे? के आहे. के नंतर काय आहे? टी आहे. म्हणजे इथे आपल्याला ते शोधायचं आहे. आता बी नंतर के, के नंतर परत काय आहे? टी. आता जर प्रत्येक अक्षराचं जर बघितलं आपण म्हणजे व्यवस्थितरित्या, पहिला अक्षर बी, त्यानंतर के, त्यानंतर टी, हे पहिलं अक्षर प्रत्येक अक्षरामध्ये आहे. आता बी नंतर टी म्हणजेच आपण जे ज्याप्रमाणे ABCD लिहितो, तर E F G H, तर ABCD ज्याप्रमाणे आपण लिहितो, तर 1 ते 13 पर्यंत आपण लिहितो, 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 13. 13च्याच अपोजिट 14 लिहा.
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, त्यानंतर 26. तेच A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि झेड. आता हे असं आहे. प्रश्न आपल्याला काय आहे, तर तो प्रश्न आपल्याला असा दिलाय BEH, बरोबर? काय आहे BEH. जे पहिल्यांदा कोणी तयारी करणार आहेत तर त्यांनी काय करायचं, जी तुम्हाला तीन अक्षरं दिले तर ती तीन अक्षरं ही पहिली लिहिल्यानंतर त्याच्याच अपोजिट सोडवताना हे सराव करताना अक्षर घ्यायचं, म्हणजे KNQ, बरोबर. त्यानंतर पुढे दिलाय TWZ, TW आणि Z लिहिला. ते लिहिल्यानंतर पुढचा तुम्हाला शोधायचा आहे जो TWZ नंतर काय येईल. जर अक्षर जर बघितलं तर त्याचं उत्तर आपल्याला जर दिले तर ते C F आणि त्यानंतर I. आता बघा, पहिला B दिलाय तुम्हाला, E दिलाय आणि त्यानंतर काय दिलाय, H दिलाय. आता जर पहिले हे जर बघितले तर याच्यात डिफरन्स किती आहे, या दोन अक्षरांचा डिफरन्स आहे, म्हणजेच की 1 2 3, म्हणजे प्लस किती आहेत अक्षर 3. आता E नंतर परत पुढे F G H म्हणजे प्लस किती आहेत तर 3 अक्षर. आता K नंतर N आहे, हा K आहे 1 2 3, प्लस किती आहेत अक्षर तर ती 3च आहे, राईट. N नंतर Q म्हणजेच 1 2 3, प्लस किती आहे 3 अक्षर आहे. म्हणजे प्रत्येक जर अक्षर बघितले तर 3 3 अक्षरांचा हा प्लस आहे आपल्याला कळतो. आता T नंतर W, आता तुम्हाला जो पर्याय दिला होता C नंतर F, म्हणजे C सोडून द्या, D E F हा प्लस किती आहे 3, आणि F नंतर परत I म्हणजे G H I म्हणजे तो प्लस 3, म्हणून पर्याय क्रमांक हा उत्तर जे आहे तर ते C F I, तो तुम्हाला चौथा पर्याय हा उत्तर दिलेला आहे, बरोबर. याचा पर्याय किती येतं तर पर्याय क्रमांक 4 येतो, C F आणि I.
ओके, पुढचा क्वेश्चन, पुढचा जर बघितला तर X W V T S R, त्यानंतर P O N. आता जे आपण ABCD सोडवत होतो त्याप्रमाणेच हे सोडवायचं. तर त्याचं उत्तर तुम्हाला दिलं होतं, पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर दिलं, NKJ हे त्याचं उत्तर दिलं. तर कशा प्रकारे येते बघा. परत आपण काही ABCD जास्त काही बसत नाही, परत त्याच ABCD कडे जाऊ, बरोबर. तर सांगितलंय तुम्हाला काय त्याचं, पहिला प्रश्न काय सांगितलाय तो जो 8 नंबर आपण म्हणतो X W आणि V. त्यानंतर पुढे दिलाय T S D F F E G, बरोबर. आता बघा हा जो प्रश्न आहे, तर प्रश्न बघितला तर आपल्याला अल्फाबेटिकल, ज्याला आपण अक्षरमालिका म्हणतो की याच्यावरती हा प्रश्न. आता प्रत्येक परीक्षेमध्ये याला हे महत्व आहे की याच्यावरती प्रश्न हा 100% असतो म्हणजे असतो. म्हणजे सरळ सेवापासून जर बघितला तर UPSC MPSC ला जो सुसाईड सुद्धा पेपर असतो त्याच्यामध्ये सुद्धा याच्यावरती प्रश्न आपल्याला बघायला मिळतो. तर बघा त्याचा CBD आहे, DCE आहे, E आहे, EDF, FEG. आता त्याच्यात C नंतर काय आहे तर तो D, D नंतर काय आहे E, E नंतर काय आहे F, बरोबर. म्हणजे C D E F म्हणजेच पहिला अक्षर येणार काय पाहिजे आपल्याला, G पाहिजे. आता चारही पर्यायांमध्ये पहिलं येणारा अक्षर हे G च आहे, म्हणजेच तुम्हाला आता पर्यायात वेगळं कोणतं आहे तर एक तर तुम्हाला शेवटचंच अक्षर हे सोडवावं लागेल, राईट. आता B नंतर काय आहे C D E म्हणजेच परत F, म्हणजे जी एफ असणारा पर्याय कोणता आहे तर तो एकच आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर. पुढचं जरी नाही सोडवलं तरी तुम्हाला डायरेक्टली त्याचं उत्तर मिळून जाईल. पुढचा 10वा प्रश्न, दहावा जर प्रश्न जर बघितला तर आपल्याला डायरेक्टली दिले पहिल्यांदाच की पहिल्यांदाच रिकामी जागा शोधले, हा आपल्याला शोधायचा आहे. X W D V U F T S H P Q J R, बरोबर. तर त्याचा प्रश्न डायरेक्टली काय आहे पहिल्यांदा बघा. आता जे तुम्हाला आहे पाठीमागून प्रत्येक अक्षर जर बघितलं तर तिथे झेड वाय आणि बी हे त्याचं उत्तर येईल. आता काय येईल झेड वाय बी? पहिलंच त्याचं आपण जे अल्फाबेटिकल लिहिलं होतं तिथे जाऊ. तर प्रश्न काय होता आपल्याला, पहिलाच क्वेश्चन मार्क होता, म्हणजे रिकामी जागा ज्याला आपण म्हणतो, दिला होता XWD, बरोबर.